मधुर ऑप्टिशियन्स, फायबर ग्लास सहित चष्मा फक्त पाचशे रुपयात बनवून मिळेल. आमचा पत्ता मधुर ऑप्टिशियन्स, अशोकनगर रोड, सातपूर, नाशिक.
भाजपा सातपूर महिला मंडळाच्या उपाध्यक्षा सौ कल्पना किरण पाटोळे यांनी घेतली आमदार सौ सीमाताई हिरे यांची सदिच्छा भेट. नाशिक पश्चिम विधानसभा मतदारसंघातून तिसऱ्यांदा आमदारपदी भरघोस मतांनी निवडून आलेल्या सौ सीमाताई महेश हिरे यांची सातपूर भाजपा महिला मंडळाच्या उपाध्यक्षा सौ कल्पना किरण पाटोळे यांनी सदिच्छा भेट घेतली व सौ आमदार सीमाताई हिरे यांचा सत्कार केला. भारतीय जनता पार्टीच्या सातपूर मंडळाच्या उपाध्यक्षा सौ कल्पना किरण पाटोळे यांनी अत्यंत प्रामाणिकपणे आमदार सौ सीमाताई हिरे यांचा प्रचार केला होता. आमदार सौ सीमाताई हिरे या तिसऱ्यांदा आमदार म्हणून निवडून आल्याबद्दल अत्यंत आनंद होत असल्याच्या भावना सौ कल्पना किरण पाटोळे यांनी व्यक्त केल्या. आमदार सौ सीमाताई हिरे यांच्या निवासस्थानी जाऊन सौ सीमाताई हिरे यांची सदिच्छा भेट घेतली व त्यांचा शाल, श्रीफळ, गुच्छ देऊन सत्कार केला. सामाजिक कार्यकर्ते महेश हिरे, किरण पाटोळे उपस्थित होते. या चॅनलला आपण शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.